नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बुद्धांचा इतिहास बदलविण्याचे षडयंत्र, महाबोधी विहाराचे अस्तित्व धोक्यात. अखिल भारतीय विश्व संघ व भारतीय बौद्ध महासभाच्या नेतृत्वात अकोल्यात काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा. तिकडे अकोल्यात अखिल भारतीय भिक्षू संघाच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. देशाचे पंतप्रधान जगभर भारत बुद्धाची भूमी आहे असा प्रचार करीत जगाची सहानुभूती मिळवीत असतात. दुर्दैवाने भगवान बुद्धाच्या भूमीतच बुद्धांचा इतिहास आणि विचार संपवण्याचे षडयंत्र सुरू असून केंद्र सरकार बौद्ध धर्मीय अनुयायांसोबत दुजाभाव आणि अन्याय करीत असल्याचे दिसून येत आहे. केंद्र सरकारच्या भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून महाबोधी विहाराचा संपूर्ण ताबा बौद्धांकडे असावा या प्रमुख मागणीसाठी अखिल भारतीय भिक्षू संघ व भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने अकोल्यातील अशोक वाटिकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो उपासक उपासिका, भीम अनुयायी यांच्यासोबत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. दरम्यान 9 तारखेपर्यंत केंद्र सरकारला निवेदनातून अल्टिमेट देण्यात आले. यावेळी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना अकोल्याच्या जिल्हाधिकारी मार्फत बिहार येथील महाबोधी बौद्ध विहार मुक्त करावे अशी मागणी दिलेल्या निवेदनातून केले.
बुद्धविहार महाविहार मुक्त करण्यासाठी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. जर कलेक्टरच्या थ्रू हे सगळं बिहार गव्हर्नमेंटला पोहोचल्यानंतर जर समजा त्यांनी मानले नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात हे आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडू. महाराष्ट्रातून आणि अकोला जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात हे आंदोलन छेडल्या जाईल. इथे भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी मानवतावाद सांगितलेला आहे, तो मानवतावाद पूर्ण इथं प्रस्थापित होण्यासाठी हे आंदोलन आहे, ताकी इथे कुठलंही दैवीकरण करण्यासाठी नाही आहे की जे या भटा ब्राह्मणांनी या ठिकाणी जाणीवपूर्वक दैवीकरण करण्याचा प्रयत्न करणं जे सुरू ठेवलेला आहे, याला आमचा मोठ्या प्रमाणात विरोध आहे. अनागारिक धम्मपालांनी जो लढा या ठिकाणी सुरू ठेवला, त्याच लढ्याला जिवंत करण्यासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभा आणि विशेषतः अखिल भारतीय भिक्खू संघाच्या मोठ्या संख्येने भिक्षू संघ या ठिकाणी आम्ही हा लढा उभारणार आहोत. या ठिकाणी जर कलेक्टरच्या माध्यमातून जर ऐकल्या गेलं नाही गव्हर्नमेंट, हा देशभरापर्यंत आणि जागतिक पातळीवर हा सुद्धा आंदोलनाचा भाग आमचा मोठ्या प्रमाणात सुरू राहणार आहे. धन्यवाद.